मराठा विद्या प्रसारक समाजाचे श्री छत्रपती शिवाजी महाराज माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय मखमलाबाद येथे वटपौर्णिमा मोठ्या उत्साहात साजरी झाली. जागतिक योग दिन झाल्यानंतर सर्व महिला शिक्षिकांनी विद्यालयातील प्रांगणात असलेल्या वडाच्या झाडाची मोठ्या भक्तिभावाने पूजा केली. यावेळी दोरा गुंडाळून पाच फेऱ्या मारल्या. याप्रसंगी ज्येष्ठ शिक्षिका बेबी जाधव, सविता आहेर, भाग्यशाली जाधव, अनिता जाधव, योगिता कापडणीस, सुनीता उशीर, स्वाती होळकर, वर्षा पाटील, वैशाली देवरे, बिज्वला कदम, वैशाली ठाकरे, रंजना वगटे, रुपाली शिंदे, संगीता कुशारे, रोहिणी सोनवणे, पूनम पाटील, प्रमिला शिंदे, योगिता मोगल, स्मिता मुळाने, पल्लवी नवले, वर्षाराणी पाटील, कल्पना देशमाने, योगिता रोडे, योगिता कासार, चैताली पिंगळे, अश्विनी वडघुले, अर्चना दिघे, चैताली मोगल, सुनीता घोटेकर, अश्विनी टर्ले, अनुपमा पवार, पल्लवी पगार, सुजाता हंडगे, अश्विनी पाटील, सोनल घडवजे, उज्ज्वला जाधव, सायली मोरे तसेच ज्युनियर कॉलेजच्या प्रज्ञा महाले, गौरी आहिरे, स्वाती गुंजाळ आदी शिक्षिका उपस्थित होत्या. यावेळी सर्व शिक्षकांनी एकमेकींना हळदी कुंकू लावून वाण दिलं. Star twenty four fast न्यूजसाठी दीपक अंभोरे, मखमलाबाद, नाशिक.